भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला ठोस प्रत्युत्तर दिले करिता भारतीय जनता पार्टीच्या वतीने तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथून ग्राम सौंदडपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोटार सायकलवरून तिरंगा रॅली काढण्यात आली. सौंदड मंडळ व सडक अर्जुनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही भावनिक श्रद्धांजली सभा आणि तिरंगा यात्रा उत्साहात संपन्न झाली. ही श्रद्धांजली सभा जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. या अमानुष हल्ल्यात अनेक निरपराध नागरिकांनी आपले प्राण गमावले. त्याचा बदला म्हणून भारतीय सुरक्षा दलांनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला ठोस प्रत्युत्तर दिले.
जो आतंकवाद्यांनी सत्तावीस निष्पाप लोकांना मारलं, त्यांच्या एक बदला म्हणून भारतीय सैनिकांनी जो पराक्रम केला, सिंदूर ऑपरेशन केलं आणि देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांना एक प्रकारे पाठबळ देऊन पाकिस्तानी जो अत्याचार केला आतंकवाद्याच्या माध्यमातून, तो अत्याचाराचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं. त्यानिमित्तानं देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांचे मी अभिनंदन करतो.
ठिकाणी आज संपूर्ण भारतामध्ये प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात आमच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि जिल्हाध्यक्ष सीताताई रहांगडाले यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी संपूर्ण मंडळामध्ये तेरा ते सतरा या तारखेमध्ये मा तिरंगा यात्रा ही काढण्यात आलेली आहे.
की पाकिस्तान हा नेहमी भारतावर आक्रमक भूमिका घेत होता आणि पाकिस्तानाने एक आपल्या भारताचे सत्तावीस निरपराध लोकांची हत्या केली. त्या निमित्तानं आज एक भारतवासियांवर एक दुःख निर्माण झालेलं आणि त्याचं एक बदला घेण्याची एक भूमिका म्हणून देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी सिंदूर सर्जिकल स्ट्राईक म्हणून एक त्या ऑपरेशनला एक नाव दिलं आणि त्यांची एक भावना होती की माझ्या देशातील महिलांचं जे कुंकू हरवलं होतं त्याचा बदला घेणे.
भारत आपल्या वीर जवानांच्या शौर्यामुळे सुरक्षित आहे. या शूरवीर शहीदांना आम्ही विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या अमूल्य बलिदानास नतमस्तक होऊन सलाम करतो, असे मत आयोजकांनी व्यक्त केले. नवनिर्वाचित भाजपा जिल्हाध्यक्ष सीताताई रहांगडाले यांच्या मार्गदर्शनाखाली ही तिरंगा यात्रा पार पडली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सौंदड मंडळ अध्यक्ष विलास बागडळकर, सडक अर्जुनी मंडळ अध्यक्ष राजेश कठाने, पंचायत समितीचे सभापती चेतन वडगाये, जिल्हा परिषद सदस्य भूमेश्वर पटले, जिल्हा परिषद सदस्या कविताताई रंगारी, जिल्हा युवा मोर्चाचे महामंत्री हर्ष मोदी, महिला तालुका अध्यक्ष रंजनाताई भोई, चरण शहारे, पुरुषोत्तम निंबेकर, विलास अट्टी, जिल्हा परिषद सदस्य सिलाताई चव्हाण, शीतलताई गौर, विनोद बारसागडे, बोपाबोडीचे उपसरपंच गणेश कापगते सह मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सौंदड मंडळ आणि सडक अर्जुनी मंडळच्या वतीनं तिरंगा यात्रा काढण्यात आली.
आमच्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सन्माननीय सीताराई रहांगडाले यांच्या नेतृत्वात संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि देशातले पंतप्रधान आणि जे पी जी नड्डा यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण भारतामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज सडक अर्जुनी ते सौंदड या ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात आली. झालेला पहलगामाच्या दहशतवादी हमल्यानंतर ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी विजय झाला आणि हा समर्थन आपल्या देशातल्या सैन्यांना देण्यात येत आहे, म्हणून आज सन्मान यात्रा काढण्यात आलेली आहे.
कि हमको मिटा सके ऐसा किसी में दम नहीं, सुन लो पाकिस्तान वालों हम भारतीय हैं, हम किसी से कम नहीं. ह्या नाऱ्याप्रमाणे आपल्या भारतीय जवानानं जो पाकिस्तानला प्रत्युत्तर दिला आणि प्रत्युत्तर दिल्यानंतर पाकिस्तानने जे आपली नमती बाजू घेतली आणि आज आपल्या देशाचा विजय झाला आणि आज पूर्ण देशामध्ये तिरंगा यात्रेच्या माध्यमातून आपल्या ज्या जवानानं जी उत्तम कामगिरी केली त्या कामगिरीचा एक भाग म्हणून त्यांना अभिवादन, त्यांचा आदर, त्यांचा सन्मान म्हणून आजची ही तिरंगा यात्रा आज सडक अर्जुनीवरून सौंदड या ठिकाणी काढण्यात आली.